घोटीयेथे स्टेट बँकेच्या आवारात रात्रीचे 11 वाजून 30 मिनिटाच्या सुमारास KYC व फॉर्म भरण्यासाठी आलेल्या महिलांची उपाशी तापाशी तेथेच वस्ती. लाडकी बहीण योजनेची KYC व फॉर्म भरण्यासाठी आलेल्या महिलांची तुफान गर्दी. सकाळपासून येऊनही नंबर न लागल्याने महिलांनी बँकेच्या आवारातच रात्री केला मुक्काम. लांब गावपाड्यातून महिलांनी रोज ये जा करून भाडे परवडत नसल्याने तिथेच केला मुक्काम. सकाळी बँक उघडल्यावर लवकर नंबर लागेल या आशेने बँकेच्या आवारातच केला मुक्काम. 4-5 दिवसांपासून रोज येऊन परत जावे लागत असल्याने घेतला हा मोठा निर्णय. बघा महाराष्ट्र माझा न्यूजचा हा ग्राउंड रिपोर्ट.
आज 4 दिवस झाले आम्ही इथे नंबर लावले.
काय सांगते तुम्हाला?
ते LICचं कागद भरायला टोपण नाही देऊ राहिले. टोपण दिले का ते नंबर नंबर निघून जातात आमचं. कोणाचंच लोक घेतात.
मग इथले कर्मचारी काय उत्तर देतात तुम्हाला?
ते म्हणतात का या उद्याला, या परवाला.
तुम्ही रोज दिवसभर थांबता इथं मग?
हा, दिवसभर थांबतो, भुकानं तानं थांबतो. मग सकाळी आता त्याला समजला सकाळपासून उपाशी आहेत. त्यानं दिलं आम्हाला इथं जेवण आता आता 8 वाजेला.
कोणी दिलं आणून?
आडवळ्याने.
आडवळ्यांनी?
हा.
बँकेवाले काहीच लक्ष देत नाही?
नाही नाही, त्याने दिलं आणून ते.
ते मॅनेजर पण काय उत्तर देत नाही तुम्हाला मग?
नाही नाही, तो बोलतो या उद्याला, या परवाला.
अहो, असं किती दिवस अजून असं?
आज 4 दिवस झाले आम्हाला इथं येऊन.
आमचं खातं बंद झालं, KYC form भरायसाठी राहिलं, नंबरच लागत नाही.
बरं, किती दिवस झाले तुम्हाला?
4 दिवस झाले.
4 दिवस झाले तुम्ही इथं झोपेले?
हा, भुकत आण.
तुमची जेवणाची काय सोय आहे इथं?
काहीच नाही.
मग तुमचं गाव कोणतं आहे तुमचं?
आमचं कांचनगाव.
कांचनगाव.
हा.
कांचनगावपासून तुम्ही जाऊन येऊन करू शकत नाही का?
नाही ना, मग घरी बारा थोडा जातोय ना रोज रोज.
हा का? मग तुम्ही किती दिवस झाले इथे?
4 दिवस झाले येते.
हो का? तुमचा काय प्रॉब्लेम आहे नेमकं?
आमचं खातं बंद होऊन गेलं. पैसे काय आहेत आमचं कष्टाचं ते निघू राहिले नाही.
बरं बरं, अजून?
एवढंच आमचं खातं चालू व्हा पाहिजे.
मावशी, कधीपासून आहे तुम्ही इथं?
आम्ही 2 दिवस झाले इकडे.
2 दिवस म्हणजे कालची रात्र पण इथंच काढली का?
हा.
हा?
हो.
आज पण इथंच? मग तुमच्या जेवणाची काय सोय आहे?
आम्हाला काही नाही देतात तिथले आजूबाजूचे.
संध्याकाळी ते किवटे देतात.
बँकेवाल्यांचं काही सहकार्य नाही का तुम्हाला?
नाही नाही.
हां?
नाही.
काहीच नाही?
काही नाही.
तुम्ही कायसाठी आले इथं?
आम्ही आलो के KYCसाठी. फॉर्म ते फॉर्म घेत नाही आम्हाला काही. इकडून चार चार दिवस नंबर लावून तरी काय आमचं काम नाही काय होत.
हा का? बरं बरं. तुम्ही कोणतं KYC, कायसाठी KYC करताय तुम्ही?
आमचे ते खाते म्हणे बंद केलंय त्याच्यासाठी बा.
महाराष्ट्र माझा न्यूज प्रतिनिधी भागीरथ आतकरी, इगतपुरी.